Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग: सत्त्याण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर सत्तावीस सत्तावीस, चौऱ्याण्णव शून्य चार पंधरा त्रेपन्न सत्याहत्तर, नव्याण्णव एकोणसत्तर सोळा शून्य पाच सोळा, चौऱ्याण्णव शून्य चार चव्वेचाळीस शहाऐंशी सत्तावीस.
संभाजी राजांनी, शिवरायांनी धर्माबरोबर कधी तडजोड केली नाही. धर्म, हिंदू धर्म टिकवण्यासाठी आपलं आयुष्य पणाला लावलं. स्वतःची चिंता केली नाही, स्वतःच्या कुटुंबाची चिंता केली नाही, स्वतःच्या शरीराची चिंता केली नाही, स्वतःच्या भविष्याची चिंता केली नाही, पण माझा हिंदू धर्म टिकला पाहिजे त्यासाठी वाटेल ते करीन ही भूमिका त्यांनी घेतल्यामुळे आज आपण हा कार्यक्रम घेऊ शकतो आणि आज आपण मोकळा श्वास घेऊ शकतो. हे तरी तेव्हा त्यांनी अगर केलं नसतं तर आज तुम्ही ही शिवजयंती पण साजरी करू शकला नसता. तेव्हा अगर त्यांनी केलं नसतं तर आज या मंदिराकडे मध्ये पण तुम्ही जाऊ शकला नसता. तेव्हा त्यांनी अगर ते केलं नसतं तर आज इथे बसलेले ना सगळेच्या सगळ्यांच्या आडनाव खान किंवा शेख असतं, अशी परिस्थिती असते. सगळ्यांना आपल्याला धर्मांतर करून मोकळे झाले असते. हा कडवटपणा तुमच्यामध्ये जागवणं, त्याच्यामध्ये थोडा प्रकाश टाकणं, त्यासाठी आमच्या बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषद आणि आमच्या हिंदुत्ववादी संघटनांनी हा थोडा प्रकाश पेटवण्याचा हा शिवजयंतीच्या निमित्ताने प्रयत्न केलेला आहे. पण मी आज इथे जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आलेलो आहे. मी माझ्या हिंदुत्ववादी संघटनेच्या सर्वात माझ्या सहकार्याने सांगेन, सरकार हिंदुत्ववादी विचाराचं आहे, तुमचा पालकमंत्री हा कडवट हिंदुत्ववादी आहे. या सावंतवाडीमध्ये, या सिंधुदुर्गामध्ये कोणीही माझ्या हिंदू धर्माकडे कोण वाकड्या नजरेने पाहत असेल, फक्त मला एक फोन करा, परत तो शुक्रवारी त्या जागी जाणार नाही याची काळजी मी तुमच्यासाठी घेईन. काही चिंता करू नका. आपलं शासन फार बेकार आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.